नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या झटपट 24 बातम्यांवर. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांना गोंदियामध्ये महिला मेळाव्यादरम्यान अनेक महिलांनी राख्या बांधल्या. कोल्हापुरात राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथे रानभाज्या महोत्सवाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महिला सुरक्षा आणि सामाजिक मानसिकता परिसंवाद कार्यक्रम रुपाली चाकणकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. फोन कोणी हॅक केला हे शोधण्यासाठी महाराष्ट्र पोलीस सक्षम आहेत, असं वक्तव्य आनंद परांजपे यांनी केलं. गणपती मंडळाच्या कार्यालयाला रेसिडेन्शियल टॅक्स लावावा अशी मागणी दीपक केसरकर यांनी केली आहे. ठाणे आणि पालघर जिल्ह्यात सर्वाधिक जागा निवडून येतील असा दावा नरेश म्हस्के यांनी केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या वतीनं नांदेडच्या अर्धापूर वसमत फाटा ते अर्धापूर शहरामध्ये हर घर तिरंगा मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. जनता नितेश राणे सारख्या व्यक्तीला कुठे पाठवेल हे 2 महिन्यांनी कळेल असा इशारा विजय वडेट्टीवार यांनी दिलाय. महायुतीमध्ये प्रचंड अंतर्गत संघर्ष असून ओढाओढी सुरू आहे असं वक्तव्य बाळासाहेब थोरात यांनी केलंय. शरद पवारांना राजकारणातील एवढा अनुभव आहे, मग एकटे का लढत नाही असा सवाल इम्तियाज जलील यांनी विचारलाय. सिंदखेड राजा ते शेगाव भक्ती मार्गाविरोधात शेतकऱ्यांकडून नदीपात्रात उतरत आंदोलन करण्यात येत आहे. सोलापुरात आमदार नितेश राणेंच्या विरोधात प्रहार संघटना आक्रमक झाली असून पोलिसांच्या समर्थनात प्रहार संघटना उतरली मैदानात अशा आशयाचे पोस्टर लावण्यात आले. भास्करराव खतगावकरांच्या सुनेने मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. भारतातील नटराज टॉकीज परिसरात नागरिकांच्या जागा वक्फ बोर्डाच्या नावावर झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून नागरिकांकडून वक्फ बोर्डाचा निषेध करण्यात आला आहे. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांकडून बुलढाणा येथे तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. रोहित पवार हे त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत असा टोला प्रफुल्ल पटेल यांनी लगावलाय. जामनेर येथे ग्राम विकास मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. उभादांडा येथे शाळेत जाण्यासाठी पायवाट नसल्यानं पालक आणि विद्यार्थ्यांकडून नियोजन समितीच्या सभागृहाच्या प्रवेशद्वारावरच आंदोलन करण्यात आले.
सुप्रिया सुळेंचा मोबाईल फोन हॅक होणं ही संशयास्पद बाब आहे, अशी प्रतिक्रिया महेश तपासे यांनी दिली आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असलेल्या कोयना धरणाच्या दरवाजावर तिरंगा ध्वजाची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. बाळकुम परिसरात ज्वेलर्सवर दरोडा टाकण्यासाठी आलेल्या दरोडेखोरांनी गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून एका आरोपीला अटक केली आहे, तर दोघांचा शोध अद्याप सुरू आहे. कोल्हापूर शहरातील खड्ड्यांमुळे प्रत्येक कोल्हापूरकर त्रस्त झाला असून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला नागरिकांकडून जोरदार घोषणाबाजीसह आंदोलन करण्यात आले. विधानसभा निवडणूक अनुषंगाने भाजपचे माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे धाराशिव जिल्हा दौऱ्यावर आले असता मराठा आंदोलकांनी विश्रामगृह येथे त्यांची भेट घेऊन जोरदार घोषणाबाजी करत दानवे यांना धारेवर धरले. सातारा जिल्ह्यात स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा उपक्रम राबवला जात असून याची शासकीय पातळीवर जनजागृती देखील केली जाते. तर या होत्या आजच्या झटपट 24 बातम्या. अशाच झटपट बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7.